नमस्कार, आज आपण बनवणार आहे हिरव्या वाटणातली चणा डाळीची आमटी पुरणपोळी सोबत खाण्यासाठी बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी चणा डाळ, चांगली स्वच्छ धुवून कुकरमध्ये 4 ते 5 शिट्या काढून शिजवून घ्यायची, किंवा आपण पुरणासाठी जे पुरण शिजवतो आणि त्यातलं जे पाणी राहतं ते पाणीही आपण या डाळीसाठी वापरू शकतो. 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. मसाल्यासाठीचं साहित्य आहे हे. कोथिंबीर जरा जास्त घ्यायची. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप, 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5-6 लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, थोडीशी खसखस, अर्धा चमचा धने, 2 ते 3 काळी मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 3-4 काळी वेलचीचे दाणे, 1 ते 2 शेसफूलचे पान छोटा तुकडा, त्यानंतर थोडीशी हळद. आता ही डाळ शिजून होते तिथपर्यंत आपण हा मसाला भाजून घेऊया. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे ब्राऊन कलरवर. याप्रमाणे आपण हा कांदा चांगला डार्क ब्राऊन कलरवर चांगला भाजून घेतलेला आहे. आता हा कांदा काढून घ्यायचा, थोडंसं तेल घालायचं आहे भाजताना यामध्ये, आणि भाजून झाल्यावर आता हा कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता ह्याच तव्यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यावर यामध्ये हिरवी मिरची, खोबरं आणि जो आपण खडा मसाला घेतलेला होता हे सर्व साहित्य आपल्याला ह्याच तव्यावर भाजून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त घालायची. आता यामध्येच आपण कोथिंबीर जरा जास्तीची घेतलेली होती, ती कोथिंबीर याच तेलामध्ये घालून भाजून घ्यायची आहे मसाल्यामध्ये, जेणेकरून त्याला छान असा हिरवा कलर येतो. हे सर्व मिश्रण गार झाल्यावर आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. याप्रमाणे आपण हा मसाला ग्राइंड करून घेतलेला आहे. त्यानंतर ही डाळ ही चांगली शिजून झालेली आहे, चांगली मऊ शिजवून घ्यायची. आता यातली थोडी डाळ घेऊन आपल्याला ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी ग्राइंड करून घ्यायची आहे, जाडसर वाटून घ्यायची, खूप अशी बारीक करायची नाही तिला. आता 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं बऱ्यापैकी तापू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये हा ग्राइंड करून घेतलेला सर्व मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तेलावर चांगला 2 ते 3 मिनिटासाठी हा मसाला परतवून घ्यायचा आहे. यामध्येच परतवत असताना हळद घालायची आहे थोडी. याप्रमाणे आपण हा मसाला छान असा परतवून घेतलेला आहे सुगंध पसरेपर्यंत. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ आणि मॅश करून घेतलेली डाळ घालायची आहे. पाणी घालायचं आहे लगेचच आवश्यकतेनुसार, चांगली मिक्स करून घ्यायची. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता या आमटीला चांगली 1 ते 2 उकळी येऊ द्यायची आहे. याप्रमाणे छान अशी 1 ते 2 उकळी या आमटीला आलेली आहे. तवंगही खूप छान आलेला आहे. आता यावर कोथिंबीर घालायची. अतिशय सुंदर आणि वेगळ्या चवीची ही आमटी तयार आहे. यामध्ये जर तुम्हाला टोमॅटो हवा असेल, टोमॅटो वरतून कट करायचा आणि त्याचा रस यामध्ये घालायचा, त्याने ही खूपच छान अशी ही आमटी लागते.